शहरातील अतिक्रमणे करून व्यवसाय करणाऱ्या छोट्या मोठ्या दुकान टपऱ्यांवर पालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई करण्यात येते. पुन्हा दुसऱ्या दिवशी काढलेल्या अतिक्रमण ठिकाणी पुन्हा जैसे ते परिस्थिती पाहायला मिळते. हा प्रसंग आणि परिस्थिती वारंवार दिसते. सध्या शहराच्या प्रमुख रस्त्यांवर फळ विक्रेते, रसपानगृह, लिंबू सरबत, चारचाकी गाड्या या उन्हाळ्यात शहरातील प्रमुख चौक, गल्लीबोळांच्या मुख्य चौकात विनापरवाना आणि स्वतःच्या मालकीच्या जागेत आहोत अशा आविर्भावात व्यवसाय करतात. महानगरपालिकेला एक रुपयाही कर न भरता पण व्यावसायिक जणू काही पालिकेच्या फुटपाथवर स्वमालकीच्या जागेत व्यवसाय थाटत असतात. रस्त्याच्या कोपऱ्यातल्या जागेवर प्रथम फिरता चारचाकी लावायचा, हळूहळू त्या ठिकाणी आपलं बस्तान बसवायचं आणि कारवाई केली की पालिकेच्या नावाने बोंब मारायचे, असा नित्य नियम आहे. पूर्व भागातील प्रमुख चौक असलेल्या अक्कलकोट रोड शांती चौक ते अशोक चौक हवामान खात्याच्या कॉर्नरची दृश्य याला समर्पक आहेत. याबाबत नागरिकांनी तक्रार केली तरी पालिका प्रशासन काहीच कारवाई करत नाही असा त्यांचा आरोप आहे.
रोज लावतो का गाडी?
रोज आपण काय वर्षानं एकदा लावतो.
वर्षानं नाही, आता 15-20 दिवस झाला पण लावायला आलो.
15 दिवस झालं गाडी लावून तर.
आता सर्कलला लावू नये म्हणून ते 2-3 वेळा ते इथं कॉर्पोरेशन लोकांना पण सांगितलं, ते नाही ऐकेना, सगळं सांगितलं, तुम्हाला पण सांगितलं, ते कोण बघतं ते बघू असं तो म्हणताय.
हा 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 हा. आम्ही काय म्हणलं का तुम्हाला ते?
तुम्ही म्हणला नाही, दुसरं कोण पोरं होता, परवा दुसरा होता.
हा हा हा
पण अरे तुम्हाला कळत नाही का, हे सर्कल आहे, असं गाडी येऊन थांबतात, इथं गतिरोधक नाहीये, पण लावा ना तुम्ही, मध्ये लावा की साहेब.
हा हा.
हा, पण तुम्हाला एवढं कळत नाही का, म्हणजे येणं जाण्यापाशी जाऊन अडथळा करायचं तुम्हाला हे आहे का?
लावतो लावतो. ते तर आहे, ते तर आहे की, ते तर नाही अडचण नाही.
तेच आहे मग, ते तर आहे, अडथळा करायचं ते आहे म्हणतात बघा, हे तर आहे.
काय म्हणलं?
म्हणजे असं चौकात लावून अडथळा होण्यासारखं लावणार का तुम्ही?
ते तर
हे तानाबाना चौकचं सर्कल आहे, गोळा मार्ग आहे, त्या दत्तनगरचा मार्ग आहे, हे चौक आहे. अगोदर इथं गतिरोधक राहत होता, ते रोड झाला म्हणून ते गतिरोधक पण नाही आहे. त्या नगरसेवकला म्हणलं तर आमच्या हातात काही नाही म्हणतात ना नगरसेवक. पण इथं कसं आहे, हे सर्कल आहे म्हणून काय करतं, असे गाडी थांबतात. हे बघा इथं काय ते हे करा, हे बस स्टॉप म्हणून लिहिलेलं आहे, इथं हे इथं बांधिस्ती करून लावलेलं आहे बघा. यानं काय म्हणताय, अरे ते गतिरोधक आम्हाला काय विचारतो, पण इथे हे सर्कल आहे, पण सर्कलला कोपऱ्याला थांबायचं आपलं चूक आहे का नाही यांना कळत नाही, पण हे थांबू नये. त्यांना काय म्हणतात, ते अधिकाऱ्याला पहिला सांगा ते गतिरोधक लावा म्हणून.
हो नाही सर, हे असं हो.
ए थांबा की हो, बघा गतिरोधक नाहीये हे, असं आहे ना म्हणलो मी, गाडी लावू नका इथं, तर गाडी लागू नका असं म्हणलं तर हे काय नाही, तसं काय नाहीये. मी काय म्हणलो, इथं कोपऱ्याला लावू नका, जरा मध्ये लावा. म्हणजे कसं आहे, येणं जाणाऱ्याला त्रास होतो. प्रशासन काय बघत नाही हो, त्यांना पण सांगितलं इथं म्हणजे कसं आहे, सगळे येतात, ते दोन साहेबांना सांगितलं, सांगा हो, पण लोकांना अडचण होऊ नये या उद्देशाने सांगितलं. हा सांगतो सांगतो मला. आता मी 15-20 दिवस झाले हे बघतो, हे गाडी तसंच आहे. हे बघा आता पण तुम्ही एक करून बघा किती गर्दी जमलेलं आहे बघा.
काय?
पण ते फक्त अतिक्रमण काय काय करतात माहिती आहे का? ते फक्त आता मला जास्त बोलायचं हे नाही आहे, पण त्यांचं काम ते व्यवस्थित करून घ्यावं एवढंच मान्य आहे बघा. फक्त असला कुठलाही चौकात असं कारणाला कुठलाही गाडी दिसू नये हे अतिक्रमण लोकांना म्हणजे महापालिकाला म्हणजे पोलीस खात्याला सगळ्यांना समजायला पाहिजे. सर्कलमध्ये कॉर्नरला कुठलाही गाडी थांबू नये, म्हणजे येणं जाणं लोकांना त्रास होतात. हे त्यांना माहीत नाही का? मला त्रास व्हायला म्हणून मी म्हणजे तुम्हाला सांगायला आलो. ते खात्याला काय समजून येते ते ते त्यांना माहिती आहे.
पालिका अतिक्रमण विभागाला तक्रार कशाला करावी लागते? जिथे अतिक्रमण दिसतंय तिथे त्यांनी काढावे, त्यासाठी कोणाला तक्रार कशाला पाहिजे असा सवाल नागरिकातून विचारला जातोय. कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वर्कवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क 8446300221, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर 12, स्वागत नगर रोड, सोलापूर.